जेडेवाले सोळा सोडा.
अण्णा सांगितलंय का? गट क्रमांक या मैदानातील सोळा सुटला आणि सोळा मध्ये या ठिकाणी लढत चालली.
सुटला सोळा सुटला.
गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं पारदर्शक मैदान. या मैदानातील सोळा पळतोय. सोळा मध्ये तीन वरती किवळेगावकर पळतायत. पड्याल तिकडं लखनशेठ मांढरी पळतात, पड्याल तिकडं शिरवळकर पळतात. सुंदर अशी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत झाली. पड्याल एकट्यानं खिंड लढवली. ड्रायव्हर परत एकदा पडला. ड्रायव्हर उठा, काळजी घ्या.
या हो प्रेक्षक बाहेर नाही या, प्रेक्षक पूर्णपणे बाहेर नाही या हो. सतरा सुटण्यासाठी सज्ज.
गट क्रमांक सोळाचा निकाल या ठिकाणी दोन्ही अँगलला बघितला जातोय आणि निकाल चेक केला जातोय. तेरा मध्ये ज्या बैलगाडी मालकाला निकाल दिला त्या बैलगाडी मालकाने इथे यायचं आहे.
वळा सतरा सुटण्यासाठी सज्ज. एकवीस ते तीस वाले गाड्या झोपून तयार आहे. एकवीस ते तीस.
गट क्रमांक सोळा मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. गट क्रमांक सोळाचा निकाल, निकाल आणि निकाल. सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून पलीगाडी कोकणी बाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदुरे सुसगाव.